श्रीपादराज शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आज तुम्हाला एक अशी गोष्ट ऐकायला मिळणार आहे जी ऐकल्यावर तुमच्या आयुष्याला नवं वळण मिळेल. होय, तुमच्यावर आलेल्या दुःखाचं ओझं हलकं होईल, शत्रूंचा नाश होईल आणि देव स्वतः तुमच्या घरात लक्ष्मीची पावलं टाकेल. भक्तांनो, तुम्ही कितीही मोठ्या संकटात असाल, कितीही शत्रूंनी तुमचं आयुष्य पोखरलं असेल, पण आज तुम्हाला अशी पवित्र कथा ऐकायला मिळते ज्याच्यामुळे तुमचं काळं नशीब सोन्यासारखं उजळून निघेल. ही काही साधी सुधी कथा नाही, ब्रह्मदेवाने स्वतः वरदान दिलेली कथा आहे. एका म्हाताऱ्या हंस आणि त्याच्या पवित्र हंसणीची, जी स्वर्गलोकात एक पवित्र झाडाखाली राहायची आणि ज्या झाडावर बसून त्यांनी हजारो वर्षे भक्ती केली, स्वर्गात सुद्धा देव म्हणायचे. या पवित्र हंसणीच्या पंखाच्या थरथटाने किती पापी आत्मे तारली गेली. म्हणूनच आजची कथा ऐकल्यानंतर तुम्हाला फक्त धनलाभच नाही, तर ज्या लोकांनी धोका दिला ते पुन्हा तुमच्या समोर नाक घासतील, शत्रूंचा नाश होईल, घरात सुख, शांती, धन, वैभव, समाधान याचा वर्षाव होईल. पण लक्षात ठेवा, ही कथा फक्त ऐकायची नाही, तिच्यावर श्रद्धा ठेवायची आहे. शेवटपर्यंत ऐकली तरच वरदान पूर्ण होईल. तुम्ही सगळे आधी कमेंटमध्ये आत्ताच टाईप करा, लिहा स्वर्गीय हंसाचा आशीर्वाद, म्हणजे ही ऊर्जा तुमच्यावर लागलीच. पण एक विनंती आहे, ज्यांना खरंच तुमची काळजी आहे, ज्यांच्या आयुष्यातही चांगलं व्हायला हवं, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. हे तुम्ही करताय ना, मग तुमच्या देवावरचा विश्वास दुप्पट होईल. आणि ह्या पवित्र क्षणी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासारख्या भक्तांसाठीच मी दररोज असे शुभ संदेश आणते. बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढचं एक व्हिडिओ तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांच्या आणि ब्रह्मदेवांच्या आशीर्वादात न्याहालून टाकेल. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, दत्तगुरु माझ्या पाठीशी आहे. हा एक वाक्य लिहिताय ना, तर तुमचं मन, तुमचं घर, तुमचं कुटुंब सगळं सुरक्षित राहील. आता मन शांत करा, डोळे मिटा, स्वामी समर्थांचा, दत्तगुरूंचा किंवा तुमच्या इष्टदेवतेचे स्मरण करा.
कारण ही कथा तुम्हाला रडवेल, तुमच्या हाडामणात जाईल आणि तुम्हाला नवं आयुष्य देऊन जाईल. ऐका भक्तांनो, कारण ब्रह्मदेव स्वतः म्हणतात, ज्यांनी ही गोष्ट ऐकली त्यांच्यावर माझा वरदहस्त नेहमी राहील. आता तयार आहात ना? चला कथा सुरू होते. स्वर्गात एक म्हातारा हंस आणि त्याची पवित्र हंसणी एका पवित्र कल्पवृक्षावर राहत असत. ते दोघे रात्रंदिवस भगवंताची सेवा करत. कधी ते महादेवाचा जप करायचे, कधी श्रीहरी विष्णूचा जप करायचे, कधी ब्रह्मदेवाच्या चरणी पवित्र पंख अर्पण करायचे. त्या हंसणीच्या मनात एक प्रार्थना होती, हे देवानो, आम्ही ज्यांच्या पापाने त्रस्त आहोत त्या भक्तांना काहीतरी वरदान द्या, जेणेकरून त्यांच्या घरात सुख येईल, शत्रू नष्ट होतील. म्हातारा हंस हंसणीला म्हणाला, हे पवित्र पाखरानो, आजवर आपण इतकी भक्ती केली, पण आता आपण पृथ्वीवरचा एक भक्त निवडूया ज्याच्याकडे आमचं वरदान पोहोचेल. तेव्हा ब्रह्मदेव प्रकट झाले. ते म्हणाले, हे पवित्र हंसानो, ज्यांनी तुमची ही कथा श्रवण केली त्या भक्ताच्या घरात एकही दुःख उरणार नाही. शत्रूच्या बळावरचे दुःख पळून जातील. त्यांच्या घरात धन संपत्तीचा ओघ कधी संपणार नाही. लाडक्या भक्तांनो, ही कथा तुम्हाला डोळे पुसायला लावेल, पण तुम्हाला शिकवून जाईल की आयुष्यात संकट आलं तरी देवाने आपल्याला दिलेले पंख कसे उडवायचे. खूप पूर्वी कुंडलपूर नावाच्या एका सुंदर गावात एक तलाव होता, कुंडल तलाव. त्या तलावाच्या काठावर एक म्हातारा हंस आपल्या पत्नीसह राहत असे. गावकऱ्यांना वाटायचं, हा हंस काहीतरी खास आहे. तो रोज तलावात पवित्र आंघोळ करतो, झाडाखाली बसतो आणि येणाऱ्यांना आशीर्वाद देतो. गावातल्या लोकांनी त्या हंसावर अपार श्रद्धा ठेवली. एके दिवशी कुंडल तलावाचं पाणी आटायला लागलं. गावकऱ्यांना भीती वाटली. मासे मरू लागले, झाडं सुकायला लागली आणि भक्त कमी झाले. म्हातारा हंस खूप व्याकुल झाला. तो तलावाच्या काठावर बसून देवाला म्हणाला, हे प्रभू, तुझ्या नावाने मी येथे राहिलो, सर्वांना आशीर्वाद दिले, तरी आमच्यावर हे संकट का? त्याचे डोळे भरून आले. त्या रात्री म्हातारा हंस स्वप्नात देवाला भेटतो. देव त्याला म्हणतो, अरे हंसा, मला रोज प्रार्थना करतोस, हे छानच आहे, पण तुला जे पंख दिले, बुद्धी दिली आहे, ते केव्हा वापरणार? हंस थरथरला. माझ्या भक्तांनाही मी घेऊन जाऊ? देव हसतो. हो, कुंडलपूरचं पाणी आटलंय, तर दुसरा तलाव शोध. तुला नवीन सुरुवात करायला मी आशीर्वाद देतो. सकाळी म्हातारा हंस जागा झाला. त्याने आपल्या जोडीदाराला आणि लहान हंसांना हाक मारली. गावकऱ्यांना पण बोलवलं. चला, आपण नवीन तलाव शोधू, जेथे पाणी कधीच आटणार नाही, जेथे देवाची कृपा सदैव असेल. कुंडलपूर गाव सोडून म्हातारा हंस, त्याची पत्नी, लहान हंस आणि गावकऱ्यांचा थोडा समूह निघाले नवीन तलाव शोधायला. सुरुवातीला वाटलं देव आशीर्वाद देतोय म्हणजे रस्ता सोपा असेल, पण देव नेहमीच म्हणतो ना, मी रस्ता दाखवेन, चालावं तुला लागेल. रात्री जंगलातून जात असताना एक ठिकाणी सर्व पाणी संपलं. लहान हंस तहानले. काही जण म्हणाले, आपण परत जाऊया. म्हातारा हंस म्हणाला, नाही, तहान लागली म्हणजे देव परीक्षा पाहतोय, आपल्याला किती त्रास सहन करता येतोय. त्याने आपल्या पंखांनी धरणीकडे थोडं उंच भरारी घेतली आणि दूरवर एक ओढा दिसला. तेव्हा सगळे तेथे गेले. तहान भागली. आता थोडे पुढे जाताच मोठा वादळ आला. झाड कोसळू लागली. पाऊस आला. लहान हंस रडू लागले. गावकरी घाबरले. हे कसं पार करू? म्हातारा हंस म्हणाला, हे वादळ आहे, आपल्या नशिबातलं. देव आपला धैर्य पाहतोय. जेवढा मोठा वादळ तेवढा मोठा तलाव. सर्वांनी पंख आडवे करून एकमेकांना कवटाळलं. वादळ गेलं, पण ते अजून मजबूत झाले. रात्री जंगलात त्यांना एक सुंदर तलाव दिसला. पाणी चमकत होतं, मासे तरंगत होते. गावकरी ओरडले, हेच आपलं ठिकाण. पण म्हातारा हंसने डोळे मिटले. त्याला जाणवलं, हे एक मायाजाळ आहे, कारण त्या तलावात एक विषारी नाग वस्ती करत होता. त्याने सर्वांना म्हटलं, जे सहज मिळतं ना ते देवाचं नसतं, ते सापाचं असतं. थोडा धीर धरू, पुढे नक्कीच खरा तलाव सापडेल. अखेर थोडे दिवस असेच अडथळे येऊन ते एका विस्तीर्ण हिरव्या तळ्याकडे पोचले. येथे झाडं, फुलं, स्वच्छ पाणी सगळं होतं. म्हातारा हंसने पाण्यात उडी घेतली आणि मनात प्रार्थना केली, हे प्रभू, माझ्या पंखांना परीक्षेचा अर्थ कळविलास. संकट आलं, मोह आला, तरी मी चालत राहिलो. आता हेच माझं घर. त्या तलावाला गावकऱ्यांनी नाव ठेवलं आशीर्वाद तलाव. आजही म्हणतात, या तलावात स्नान केल्यास संकटाचं विष बाहेर निघतं. हे कथा ऐकणाऱ्यांनो, म्हातारा हंस शिकून गेला, सोपं काहीच नसतं. देव पंख देतो, परीक्षाही घेतो, पण पंखाची ताकद शोधणाऱ्यालाच नवीन दिशा मिळते. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. जसे म्हाताऱ्या हंसला प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त झाले, तसे तुम्हा सर्वांना प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त हो.